सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे येथील युवा शेतकरी संभाजी साळवी यांनी साडेचार एकरामध्ये दोन लाख रुपये खर्च करून कलिंगड लागवड केली. त्यामधून श्री साळवी यांना सरासरी पाच लाखाचं उत्पन्न वर्षाकाठी मिळणार होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून थैमान घातलेल्या अवकाळी पावसानं ह्या लागवडीचं पूर्णतः नुकसान केलं आहे. संपूर्ण कलिंगडाची बाग ही नासधूस झाली असून सदर शेतकऱ्यावर मोठं आर्थिक संकट पाहायला मिळत आहे. या बाबतीत स्वतः शेतकरी संभाजी साळवी यांनी माहिती दिली आहे, पाहूया.
माझं नाव संभाजी अनंत साळवी. मी या बांबर्ड्यात राहतो आहे. माझी ही सहा एकर जमीन असा, त्यातली साडेचार एकर मी लीजवर घेतलेली आहे. सहा एकर जमीन वर्षाक वीस हजार ली लीज देते मी. आणि यावर्षी मी ह्याच्यात कलिंगड शेती केलं आहे. शेती आणि पूर्ण साडेचार एकराक शेती केलं आहे आणि पूर्ण अवकाळी पावसामुळे ती पूर्ण क्षेत्र माझा कलिंगड अचानक पाऊस इल्यामुळे पूर्ण पूर्ण जमीनदोस्त झालेला हा सगळा. त्यामुळे आज माझ्यावर हे सगळं करताना एक दोन सव्वा दोन लाखापर्यंत खर्च येता, तो पण मी खर्च करून आता उत्पन्नाची माझी वेळ होती, म्हणजे ती कमाई येवची वेळ होती आणि त्या टायमाकच पाऊस इल्यामुळे पूर्ण माझी बाग नुकसान झालेली असा. त्यामुळे मी आजच्या डेटला तर मी म्हणतोय सरकारला किंवा आमचे स्थानिक आमदार खासदार हांकां कळकळीची विनंती हा की सरकारकडनं काहीतरी आमकां मदत मिळावी, ही माझी कळकळीची विनंती आसा तांकां. तर त्यामुळे असे पूर्ण बँकेचा कर्ज असा तर पण आम्ही ह्याच्यात ह्या कलिंगण काडतलो आनी कर्जा भरतलो हेच आमचे विशय आसतात आणि तसंच वर्षभर तर खातलो. त्यामुळे यावर्षी अशी परिस्थिती निर्माण झाली की सगळ्या पूर्ण गेल्यामुळे आज खावचे वांदे येतात आणि पुढे सगळीच ह्या झाली. त्यामुळे माझी कळकळीची विनंती हा की काहीतरी सरकारकडनं मदत मिळावी. हे सर्व क्षेत्र आणि सगळं आमचा उदरनिर्वाह सगळा ह्याच्यावरच असा. उदरनिर्वाह आता सध्या माझी दोन मुलं स्कूलमध्ये असत, इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात, त्यांचा सगळा आणि हे सगळं खर्च आम्ही दरवर्षी ह्या कलिंगण करतो, त्याच्यात आम्ही वर्ष घालवतो. आज या यावर्षी अशी कंडिशन झाली या की पूर्ण वर्ष तो खर्च करायचो खंयसून, काही म्हणजे काहीच समजणार नाही एवढा, म्हणजे कर्ज भरायचा कसा, म्हणजे हे कलिंगण काढल्यानंतरच सगळं आम्ही क करतो, हे आमचे नियोजन पुढचं असतं. आता यावर्षी काहीच नियोजन रवाक नसल्यामुळे आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांनी करायचा काय? जर पावसानं अशी जर प्रत्येक वेळी असं नुकसान झालं, आता या एवढं नुकसान झालं, मी म्हणजे काहीच काढूक नाही कलिंगण, एक फळ हे विकलं जाऊ नाही मार्केटमध्ये पावसामुळे. तर आता आम्ही पुढचं आयुष्य म्हणजे पुढचं करायचं काय ह्यो प्रश्न मोठं निर्माण झालेलो. मुलांचं शिक्षण असा, त्यांची फीज असा, पुढे त्यांची आता नवीन स्कूल चालू होतली आता, त्यामुळे ह्या सगळ्या ह्या एकाच स्वप्नच ह्या होता आणि पूर्ण स्वप्न पूर्ण निघून गेला असा असा ह्या झालेला असा. काहीतरी सरकारकडनं किंवा आमचे स्थानिक आमदार आहेत, खासदार आहेत, साहेबांकडनं काहीतरी आमका मदत मिळावी ही अ, कळकळीची विनंती असा. पूर्ण म्हणजे पूर्ण क्षेत्र माझा वेताळ बांबर्डे असा पूर्ण क्षेत्र असा लॉस झालेला हा पूर्ण. म्हणजे काय बोलण्यासारखे आता शब्दच नाही राहावगत की काय करायचं आणि कोणाकडे दया मागायची, काही समजणार नाही. थोड्या जरा कळकळीची विनंती हा, काहीतरी मदत मिळावी.